आईना रिक्षातून उतरली आणि लगेच वाद घालू लागली. "तुला चावत आहे का? " नावेदने त्याची बहीण घरात शिरताना तिचा बुरखा काढताना पाहून उपहासाने म्हटले. "प्रयत्न करून बघ, तुला स्वतः कळेल," तिने उत्तर दिले. अम्मी स्वयंपाकघरात जळणारे मसाले सोडून हॉलमध्ये आग विझवण्यासाठी धावली. "आयना, लक्षात ठेव तू तुझ्या भावाशी कसे बोलावे. " "का अम्मा, तुला नेहमीच त्याची बाजू का घ्यावी लागते? " आयनाने तक्रार केली. "नवीद बरोबर आहे. तू उद्धट होत चालली आहेस. अब्बूला ते अजिबात आवडणार नाही. " "मी जे करतो ते कुणालाच आवडत नाही." आयनाने तिचा मास्क मागे घेतला आणि रागाने खाली बसली. अम्मीने दिलेले जेवण खाण्यास नकार दिला. नावेद हसला. फारुकी कुटुंबात हे रोजचे नाटक होते. मुली मुलीच असाव्यात, अम्माने तिच्या बंडखोर 17 वर्षांच्या मुलीला शेकडो वेळा सांगितले असेल. अम्माने तिचा बुरखा काढला आणि तिला जबरदस्तीने खायला घालू लागली. "मला गरम वाटत होतं अम्मी," तिचा भाऊ थोडा दूर चालत जाताना ती तिच्या आईला म्हणाली. "मला माहीत आहे, पण तुम्ही अशा पुरुषांना प्रतिसाद देऊ शकत नाही. त्यांना ते आवडत नाही." "यार," आयनाने डोळे फिरवले, तिच्या मोठ्या झालेल्या भावाच्या एका राक्षसी रूपाची कल्पना करत. "अम्मी, तो कधीच मोठा होणार नाही." "शांत," अम्मीने लगेच त्याला गप्प केले. "ते कधीच होणार नाही," तो आग्रहाने म्हणाला, "कारण अब्बू ते कधीच होऊ देणार नाही." अम्मीच्या डोळ्यांत अश्रू आले. तिच्या मुलीने वर्षानुवर्षे जुन्या आठवणी जाग्या केल्या होत्या. "तुमच्या शब्दांकडे लक्ष ठेवा," नावेद म्हणाला आणि आई आणि मुलीमधील संभाषणात व्यत्यय आणत. "तुम्ही स्वतःकडे लक्ष दिले पाहिजे. तुम्हाला त्याची जास्त गरज आहे," आयनाने प्रत्युत्तर दिले. "माझ्याशी बोलताना डोळे खाली ठेव," त्या मुलाने त्याच्या वडिलांचे अनुकरण करत त्याच्या बहिणीला आणखी चिथावणी दिली. "हे अशा मुलांसाठी आहे जे एकाच वर्गात दोनदा नापास होतात. तुम्हाला दुसरीकडे पाहण्याची गरज आहे." "आरसा," अम्मी म्हणाली, तिच्या मुलीला वाद सुरू ठेवण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करत. तथापि, परिस्थिती आधीच वाढली होती. "तुला बघ, तू डोक्यावर घेतलेला तो मुकुट, मी त्याचे तुकडे तुकडे करेन," तिचा भाऊ रागाने मुठी आवळत म्हणाला. आयना तिच्या वर्गात पहिली आली होती, म्हणून जेव्हा तिने तिच्या भावाला नापास झाल्याबद्दल टोमणे मारले तेव्हा तो खूप संतापला. "कॉलेज? आत्ता तुला तिथे कोण जाऊ देते ते पाहतोस. फक्त पाहत राहा." तिच्यासमोर उभा राहून नावेदने मान हलवत तिला धमकी दिली. आयनाच्या डोळ्यांत अश्रू तरळले. कॉलेज, शिक्षण आणि स्वातंत्र्य या सगळ्याची तिला खूप आस होती.
आता तिचा बिघडलेला आणि नालायक भाऊ तिच्या वडिलांच्या कानात विष घालणार होता, ज्यामुळे तिला कॉलेजमध्ये जाणे अशक्य झाले होते. नावेद इथेच थांबला नाही. त्याला अजूनही अधिक संधी होत्या. बाबांनी तुला सांगितलं होतं, तू अजून हे नेलपॉलिश का काढलं नाहीस? आता आईनेच त्याला खोलीबाहेर पाठवले. आयनाने तिच्या नखांकडे पाहिले. तिने तिच्या डोळ्यांच्या रंगाशी जुळणारे नेलपॉलिश लावले होते. मुलींसाठी खूप कमी गोष्टी निषिद्ध नव्हत्या आणि तिच्या धर्माने नेलपॉलिशला मनाई केलेली नव्हती. तिने बुरख्यावर घातलेला सुंदर फुलांच्या आकाराचा ब्रोच सारख्या अनेक छोट्या छोट्या गोष्टींना धरून ठेवले. बुरख्यावरून पडताना तो तिच्या खांद्यावर घासला. कधीकधी ती उंच टाचांच्या सँडल घालून चालण्याचा धाडसही करत असे. या छोट्या छोट्या गोष्टी निरुपद्रवी असूनही तिला वाढवतात आणि तिला वेगळे करतात. तिच्या भावाने ज्या गोष्टी लक्षात घेतलेल्या होत्या त्याबद्दल विचार करत आयना हसली. तिच्या आईने तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. काही नाही, आयनाने मान हलवली. तिच्या शब्दांबद्दल खात्री नसल्यामुळे अम्मीने यावेळी तिच्याकडे बारकाईने पाहिले. अम्मी ही एकमेव व्यक्ती होती जी तिचे हृदय वाचू शकत होती. घाबरलेल्या आयनाला अम्मीला मिठी मारायची होती. तिचा चेहरा तिच्या छातीत लपवायचा होता. नाही, तिच्या आईला जे वाटले ते सांगून काही फायदा होणार नाही. ती त्याबद्दल खुश होणार नाही आणि तिला एकटे बाहेर जाण्यास मनाई केली जाईल. ती धोका पत्करू शकत नव्हती. कधीच नाही. तिचा प्रियकर, तिची फुले, तिचे रोजचे फिरणे या सर्व गोष्टी गुप्त ठेवायच्या होत्या. सुमारे 2 वर्षांपूर्वी अम्मीने एकदा भावनिकपणे सांगितले होते की तिला नृत्य करायला आवडते आणि ती गुपचूप नृत्याच्या धड्यांसाठी जायची. तिने मुलासोबत स्टेजवरही सादरीकरण केले होते. नंतर तिच्या पालकांना हे कळले आणि तिचे एका रात्रीत लग्न झाले. लवकरच तिचे अब्बूशी लग्न झाले आणि ती काय बनली होती? आयनाचे हात अम्मीभोवती घट्ट गुंडाळले गेले होते आणि तिने तिच्याकडे एक नजर टाकली. उजाड अम्मीचे डोळे तसेच दिसत होते. नर्तकीच्या रूपाप्रमाणे त्यांच्या डोळ्यांत उत्साह, भाव आणि जीवन नव्हते. अम्मी हळूहळू बाजूला झाली आणि तिच्या मुलाला हाक मारण्यासाठी गेली. आयनाने तिच्या आईच्या हालचालींमध्ये एक लय आणि कृपा जाणवली. जरी त्या भावना मृत झाल्या तरी त्या अजूनही तिथेच होत्या. कुटुंबातील सर्वात धाकट्या पुरुषाला अम्मीने लाड करताना पाहून आयना तिच्या आवडीच्या मृत्यूबद्दल शोक करत होती. अम्मी आता एका आधारस्तंभासारखी दिसत होती, तिच्या पतीच्या इच्छा आणि श्रद्धा प्रतिबिंबित करण्यासाठी पॉलिश केलेली. समाजात लोकप्रिय असलेल्या गोष्टींनी प्रभावित झालेला पती, उदाहरणार्थ काही महिन्यांपूर्वीच एका धर्मगुरूने नेलपॉलिशविरुद्ध एक अतार्किक फतवा जारी केला होता. तेव्हापासून अब्बू नेलपॉलिशबद्दल ऐनाला त्रास देत होता. कधीकधी अब्बूचे वर्तन प्रगतिशील देखील झाले. उदाहरणार्थ, त्याने त्याच्या दोन्ही मुलांना शहरात उपलब्ध असलेले सर्वोत्तम शिक्षण देण्याचा निर्णय घेतला. जरी तो बहुतेकदा त्याच्या मूळ विश्वासांचे पालन करत असला तरी. त्याने बनवलेल्या नवीन नियमांमुळे कुटुंबातील सदस्यांना, विशेषतः महिलांना गुलाम बनवले. अम्मीने हे सर्व शांतपणे सहन केले, घराच्या जबाबदाऱ्यांशी जुळवून घेतले. आयनाने दुसरी अम्मी होण्यास नकार दिला. तिने प्रार्थना केली आणि इतर धार्मिक शिकवणींवर विश्वास ठेवला, पण त्याच वेळी ती स्वतःवरही विश्वास ठेवत असे. तिचा तिच्या विचारांवर आणि आकांक्षांवर विश्वास होता, जे तिच्या आत गोड आणि आंबट मंथनासारखे मंथन करत होते. हे सर्व तिला कधीकधी गोंधळात टाकत असे, पण तिला गाणे आणि हसवण्याचे कामही करत असे. म्हणून तिने कोपऱ्यात असलेल्या कपाटाच्या ड्रॉवरमधून नेलपेंटची एक छोटी बाटली काढली आणि तिचे नख रंगवायला सुरुवात केली. "अरे, तुझ्या नखेने मला टोचले," शिवम ओरडला. "मग सरळ बसा." पाठीवर थाप मारल्याने शिवमला पुन्हा बसण्याचा इशारा झाला. आणि आईने पुन्हा तिच्या डोक्याची मालिश सुरू केली. तिने शिवमला कोमट नारळाच्या तेलाने मालिश केली आणि ते तिच्या तळहातांनी चोळले. त्याचे डोके ढोल वाजवण्यासारखे वाजत होते. पण तो मुलगा शांत बसत नव्हता. तो बबलूशी बोलण्यासाठी वळायचा, काहीतरी पाहण्यासाठी वाकायचा किंवा काहीतरी उचलायचा. आई त्याच्या चेहऱ्यावर किंवा शर्टवर तेलाचा एक थेंबही न सांडता त्याच्या डोक्यावर मालिश करण्यात मेहनत घेत होती. त्याच्या डोक्यावर थाप मारून तेल लावण्यासोबतच आता तिला याचीही खात्री करायची होती की तिचे नखे त्याच्या त्वचेला स्पर्श करत नाहीत. "तू बैठकीची व्यवस्था केलीस का?" शिवमने त्याच्या मित्राला विचारले. त्याच वेळी त्याच्या आईने तिच्या तळहातावर तेल घेतले आणि त्याच्या डोक्याच्या मागच्या बाजूला घासू लागली. त्याला काहीच प्रतिसाद मिळाला नाही. त्याला डोके फिरवून बबलूला पाहावे लागले. तो त्याच्याच जगात हरवला होता. वॉकमन चालू ठेवून मान हलवत होता. शिवमने खाली वाकून त्याचे हेडफोन घेतले. "काय भाऊ?" "काय काय?" शिवमने उत्तर दिले. "इथून निघून जा आणि त्या वॉकमनला सोबत घेऊन जा." "अरे भाऊ, ठीक आहे, मी आता ते ऐकणार नाही," बबलूने वचन दिले. "पण तू हे रिमिक्स ऐकावेस. मी ते स्वतः स्टुडिओमधून घेतले आहे." शिवमने हात हलवून फेटाळून लावले. "फक्त एकदा, भाऊ, फक्त एकदा, कृपया ऐक. मी वचन देतो, यानंतर तुम्हाला दुसरे काहीही ऐकायचे नाही." "गप्प बस. प्रत्येक नवीन गाण्यासाठी तू हेच म्हणतोस. तू मला गांभीर्याने घेत नाहीस," बबलू म्हणाला. "मी तुला दाखवतो. फक्त काही वर्षे. मी तुला दाखवतो." शिवम हसला. बबलू त्याच्याकडे दुर्लक्ष करत ओरडला, "माझे भविष्य संगीतात आहे, फक्त संगीतात. आणि आणि माझे त्या निळ्या डोळ्यांत आहे. फक्त त्या निळ्या डोळ्यांत. शिवमला कळेपर्यंत हे शब्द आधीच बाहेर पडले होते. निळे डोळे? तिच्या आईने लगेचच तिला पकडले. तिचे हात मंदावले. भाऊ, तू भगवान शिवाबद्दल बोलत आहेस? आईचे लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न करत बबलू म्हणाला. आईने त्याला थांबवले आणि म्हणाली, हो, मला माहीत आहे की तो देवाच्या नजरेत खोलवर पाहतो. अरे, आई तुझ्यापेक्षा हुशार आहे, लल्लू, शिवम हसला. पण माझ्या मुला नाही म्हणजे? याचा अर्थ असा की तो नेहमीच चुकीचा मार्ग निवडतो. जो नुसरत अलीचे ऐकतो तो कधीही चूक करू शकत नाही, बबलू म्हणाला. पुन्हा नुसरत? ती रागावली. तुम्हाला काय झालंय मुलांनो? तुम्ही कोण आहात हे विसरलात का? बाबांसारखे बोलू नकोस, शिवम म्हणाला. गुलशन कुमारचे भजन तुमचे कान जळणार नाहीत असे ते म्हणाले, पण ते त्याचे हृदय नक्कीच जाळतील, बबलूने त्याच्या मित्राकडे डोळे मिचकावत म्हटले. बाबा बरोबर होते. मला एक चांगली मुलगी शोधावी. ती तुला बरं करेल. आईच्या बोलण्याने शिवमला राग आला. पण तुमच्या या सुंदर मुलीला कोण खायला घालणार आणि कपडे घालणार? तुम्ही, बाबा. अच्छा, निदान तू तरी समजून घे की ती तुझी जबाबदारी आहे, आई हात जोडत म्हणाली. लवकरच, लवकरच हे शिवणकामाचे भूत नाहीसे होईल आणि हे वेडही नाहीसे होईल. आता तू पण गायब हो. आई, ही छान गोष्ट मला डोकं फिरवत आहे. शिवम तिच्यापासून दूर गेला आणि उभा राहिला. तो उभा राहिल्यावर तेलाची बाटली पडू नये म्हणून त्याच्या आईने तिच्या हातात तेलाची बाटली धरली. त्याच्या खोलीत परत येताच शिवमने बबलूला पुन्हा धमकी दिली. तुम्ही बैठक निश्चित केली की नाही? अरे भाऊ, कृपया धीर धरा. अरे, गुलशन कुमारची फोटोकॉपी मला आणखी एक ज्ञान दे. मी तुला भोजपुरी गाण्यात रिमिक्स करेन. भाऊ, माझ्यावर विश्वास ठेव. मी बबिता दीदीशी बोललो आहे, बबलू म्हणाला. ती तुम्हाला उद्या सांगेल. उद्या? पण आज रात्री मी कसा झोपणार? बबलूने मान हलवली आणि त्याच्या मित्राला घुसासा टाकून सोडले. चला तर, कशी वाटली कथा? आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी अंतरंगी कथा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.